दिल्लीमध्ये सुरू असलेलं शेतकऱ्यांचं आंदोलन आणि त्यावर सरकारची भूमिका आणि सुरू असलेली दडपशाही याच्या विरोधात घोटी परिसरात सिटू कार्यालयाजवळ सिटूच्या वतीनं निषेध निदर्शन आंदोलन करून इगतपुरी तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना सिटू जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देवीदास आढोळे यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आलं. यावेळी दत्ता राक्षे, कांतीलाल गरुड, सदाशिव डाके, चंद्रकांत लाखे, जाईबाई घाटाळ, संध्या जोशी, आप्पासाहेब फुले, संतोष मुसळे, भाऊसाहेब मळेकर आणि कामगार शेतकरी उपस्थित होते.
सी टू आणि किसान सभेच्या वतीने जे काय सव्वीस तारखेला देशव्यापी संपामध्ये शेतकरी उतरले होते आणि या शेतकऱ्यांच्या जे काय रास्ता मागण्या होत्या त्या रास्ता मागण्या री शांततेच्या आंदोलनाच्या माध्यमातून करत असताना आपण सर्वांनी बघितलं असेल, गेल्या चार दिवसापासून दिल्ली येथे लाखो लोक शेतकरी तिथं रस्त्यावर उतरलेले आणि जे काही शेतकरी मागणी करत होते त्यांना शेत सर्वांना कर्जमाफी झाली पाहिजे, दुसऱ्या साईडला रास्ता हमी भाव मिळाला पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन कामगारांच्या विरुद्ध जे काही कायदे आलेले ते बदल केले पाहिजेत, मागे घेतले पाहिजेत. शेतकऱ्यांच्या विरुद्ध जे तीन कायदे त्यांनी आणलेले आहेत शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्यात ते मागे घेतले पाहिजे. या मागणीसाठी देशव्यापी संपाच्या निमित्त त्यांनी मोर्चा काढला होता आणि आपण बघितलं असेल टी व्ही वर्तमानपत्रावर का मोर्चामध्ये नरेंद्र मोदीचे जे काय भाजप सरकारचे पोलीस आहे यांनी दडपशाही केली. तिथं तिथं अनेक लोकांच्यावर गोळीबार करण्यात आलेले आहे, अश्रुधुराच्या अश्रुधुरा सोडण्यात आलेले आहे, पाण्याचे फवारे मारण्यात आलेले आहे आणि ठिकठिकाणी हायवेंच्यावर खड्डे खोदून काही शेतकऱ्यांना अडवण्यात आले आणि शेतकरी नेत्यांना स्थानबद्ध करण्यात जे काय या नरेंद्र मोदी सरकारने जे काय अवलंबलेले आहे या सरकारचा आम्ही आज सिटूच्या वतीने निषेध करतो आणि आम्ही ताबडतोब मागणी करतो नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा, नाही तर खुर्ची सोडून दिली पाहिजे. आम्ही आजच्या आंदोलनाच्या वतीने मागणी करून नरेंद्र मोदीचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि जे काही शेतकऱ्यांचे तीन कायदे बदलले ते मागे घ्यावे, कामगारांच्या विरुद्ध जे काही कायदे त्यांनी बदललेले आहेत, कामगारांना उद्ध्वस्त करण्याचे काही धोरण आणलेले, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारे जे काही धोरण आणलेले आणि या देशातली सार्वजनिक क्षेत्रे जे विकण्याचे जे काही षडयंत्र सुरू केलेले ते मोदी सरकारने थांबवावे आम्ही मागणी करतो.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.